जय आदिवासी, जय भीम. एक अत्यंत दुःखदायक घटना. सतिश हिवाळे यांनी फर्दापूर पोलीस स्टेशनमध्ये कार्यरत होते. त्यांना वरिष्ठ अधिकारी जे सहाय्यक पोलीस निरीक्षक आहे भरत मोरे यांनी मानसिक छळ करून व पैशाची मागणी करून आत्महत्या करण्यासाठी प्रवृत्त केले. या घटनेचा आम्ही तक्रार देण्यासाठी फर्दापूर पोलीस स्टेशन येथे आलो आहे, पण वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या दबावाखाली येऊन इथले पोलीस कर्मचारी FIR सुद्धा दाखल करण्यासाठी तयार नाही. आज प्रजासत्ताक दिन 26 जानेवारी आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे आपल्याला संविधान दिलेलं आहे, त्या संविधानाच्या अधिकारांना आम्ही इथं तक्रार देण्यासाठी आलो असता हे तक्रार देखील घेण्यास तयार नाही आहे. खूप दुःखदायक घटना आहे की या घटनेचे आम्ही तक्रार देखील देण्यासाठी आलो असताना ही तक्रार देखील घेऊ शकत नाही. माझी सर्व आदिवासी कोळी समाज बांधवांना एक विनंती आहे की आज सतिश हिवाळे हा आपल्यामधून निघून गेलेला आहे, तसाच सतिश हिवाळे वाणी कोणावर वेळ येऊ नये, असाच आपला एक बांधव परत जाऊ नये, त्यासाठी सर्वांनी 29 जानेवारीला गोळेगाव उंडणगाव चौफुली येथे रस्ता रोकोसाठी यायचंय आणि हा रस्ता रोको उग्र स्वरूपाचा असणार आहे. जोपर्यंत भरत मोरेला निलंबित करत नाही, 306 अंतर्गत गुन्हा दाखल केला जात नाही व याचे CBI चौकशी लागत नाही, SIT चौकशी लागत नाही, तोपर्यंत हा रस्ता रोको उठला जाणार नाही. याची सर्व समाज बांधवांनी नोंद घ्यावी. जय भीम, जय आदिवासी.